या बाजूने आता आपण पाहूया हा रस्ता. जागाच नाही. हे पहा, आता इथून सुरुवात झाली. हे पहा, आपण पाहू शकता हे लोणचं भरणी, हे गवतामध्ये सुद्धा किती कचरा आहे हा पहा. पहा, कुणी उठावं ह्या बाजूला कचरा टाकावं, कुणी उठावं ह्या बाजूला कचरा टाकावं, अशी अवस्था ह्या रस्त्याची झालेली आहे. या भागातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात नाही का? या ठिकाणी हे जैन स्थानक आहे. या जैन स्थानकाच्या अगदी जवळच ही सुरुवात होते रस्त्याची. आणि आता ही दुसरी बाजू आपण पाहत आहोत. पहा, हा सर्व रस्ता जो आहे हा कचऱ्यानी, जिथे कचरा टाकला टाकला जातो अशी अवस्था झाली आहे. पहा, इथून डांबरी सिमेंटीकरण सुरू होतं. ह्या ठिकाणी दिवसा नागराजांचं दर्शन होत असताना ही काटेरी झुडपे, हे पहा, अशी अशी अवस्था आहे जुन्या बडोदा बँकेच्या मागे. या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याची ऐशी की तैशी. आणि हे सर्व प्रकार जो आहे हा हा भाडेकरू जे आहेत हे करतात. आणि चला, या ठिकाणी मात्र राहणाऱ्यांना याचा खूप दुर्गंध येतो. याची दखल संबंधित प्रशासनाने घेण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.